नमस्कार, मी वैशाली. तिळगुळ बनवताना आपण गुळाचा पाक तर करणार आहोत, पण पाक करत असताना आता टेन्शन आपल्याला घ्यायची काहीच गरज नाही आहे आणि घरातल्या प्रत्येकाच्या आवडीने तिळगुळ कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी लोखंडी कढईमध्ये मी मीठ गरम करायला ठेवलेलं आहे. दाणे भाजण्यासाठी मी या मिठाचा नेहमीच वापर करते, त्यामुळे इथे मिठाचा रंग बदललेला दिसतोय. तर मीठ आधी आपल्याला एकदम गरम करून घ्यायचं आहे. नंतर यात घालायचं आहे बदाम, काजू, मगजबी, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि पिस्ते. या सगळ्या वस्तू मिठामध्ये घालून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. मीठ खूप गरम आहे, त्यामुळे ह्या सगळ्या ज्या आपण गोष्टी घेतलेल्या आहेत या या मिठामध्ये अतिशय छान अशा भाजल्या जातात आणि करपतसुद्धा नाहीत. साधारण दोन मिनटं ह्या मिठामध्ये अशा छान आपण भाजून घेतलेल्या आहेत. या बिया कढईमध्ये म्हणजे मिठाशिवाय सुद्धा आपण भाजू शकतो, पण मिठामध्ये जेव्हा अशा बिया भाजतो तेव्हा त्या एकाच वेळेस भाजल्या जातात आणि चवीला सुद्धा जास्त चांगल्या लागतात. बदाम, काजू, पिस्ते हे नुसते वेगळे वेगळे भाजावे लागतात आणि ते भाजण्यासाठी वेळही थोडासा जास्त द्यावा लागतो. आपल्याला दाणेसुद्धा भाजलेले हवे आहेत, पण माझ्याकडे दाणे आधीच भाजलेले आहेत, नाहीतर कच्चे दाणे असतील तर ह्या मिठामध्येच या सगळ्या गोष्टींबरोबरच दाणे भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेल्या ह्या सगळ्या गोष्टी मिठासह आपण अशा चाळणीत घेतलेल्या आहेत आणि त्या चाळून घ्यायच्या आहेत, म्हणजे मीठ खाली पडतं आणि आपलं भाजलेल्या गोष्टी ह्या वर राहतात. आणि हे मिठामध्ये जरी भाजलेलं असलं तरी अजिबात खारट लागत नाही. नंतर हे मीठ पूर्णपणे गार झालं की मी काचेच्या बरणीत परत भरून ठेवते. नंतर गॅसच्या सगळ्यात छोटा बर्नर घ्यायचा आहे, त्या बर्नरवर अशी एक प्लेट ठेवायची आहे आणि त्याच्यावर कढई ठेवायची आहे. गॅसची ज्योत मध्यम आहे आणि या कढईमध्ये तीळ घालायचे आहेत. हे गावरानी तीळ आपण घेतलेले आहेत. मी सुचवेन की शक्यतो गावरानी तीळ घ्या, म्हणजे तुळी तिळगुळाची जी चव आहे ती जास्त चांगली येते. नंतर हे तीळ मध्यम आचेवर साधारणपणे चार मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. भाजत असताना ते सतत असे ढवळत राहणं गरजेचं आहे. तीळ असे फुटायला लागले की पुढच्या अगदी एखाद्या मिनिटामध्ये तीळ व्यवस्थित भाजून तयार होतात. साधारण तीन मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि मग पुढचा एक मिनिट हे तीळ असेच भाजत राहायचे आहेत. कढई खूप गरम असते, त्यामुळे आपोआपच ते तीळ त्याच्यामध्ये व्यवस्थित भाजले जातात आणि गॅसची सुद्धा बचत होते.
भाजून झालेले हे तीळ पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. तिळगुळ झाल्यावर अख्खे तीळसुद्धा तिळगुळामध्ये दिसायला पाहिजेत असं तुम्हाला वाटत असेल तर आत्ता ह्या भाजलेल्या तिळांमधनं साधारणपणे एक ते दोन टेबलस्पून एवढे हे भाजलेले तीळ तुम्ही बाजूला काढून घ्या. नंतर मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेल्या बिया, काजू, बदाम, पिस्ते हे घालायचे आणि घालायचे भाजून गार करून घेतलेले तीळ. याच्यातच मी सालं काढून घेतलेले फुटाणे घालते. भाजलेले शेंगदाणे सालासह घालायचे. नंतर घालायचे वेलची पावडर आणि माझ्याकडे आवडते म्हणून मी थोडीसं केशरसुद्धा घातलेलं आहे. आणि मिक्सर चालू न करता सगळं मिश्रण बाजूला ठेवायचं. नंतर गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर परत आपण एक प्लेट ठेवली आहे. गॅसची ज्योत एकदम बारीक ठेवायची आहे आणि वर कढई तापत ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाऊण कप साधारणपणे गूळ घेतलेला आहे, म्हणजे गुळाची पावडर वापरते. नंतर घालायचं आहे दोन टेबलस्पून पाणी आणि एक टीस्पून साजूक तूप. इथे मी साधारण पाऊण कप गुळाची पावडर वापरली आहे. माझ्या घरी थोडं कमी गोड खातात म्हणून मी पाऊण कप घेतला आहे, पण तुमच्या घरी जर का जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक कप गुळाची पावडर घेतली तरीही चालेल. आणि इथे हा गावरान गूळ असल्यामुळे गुळाचा रंग थोडासा काळपट आलेला आहे. लक्षात ठेवा, गॅसची ज्योत एकदम बारीक ठेवलेली आहे. साधारण दीड मिनिट हा गूळ आपण व्यवस्थित असा ढवळल्यानंतर जर का तुम्हाला वाटलं की गुळात अजून थोडेसे खडे आहेत तर तो करपू नये म्हणून त्याच्यात परत एक टेबलस्पून पाणी घाला. गुळाला आपण अजिबात एक तारी किंवा दोन तारी असा पाक करणार नाही आहोत, तर गुळातले खडे सगळे विरघळल्यानंतरच आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. गुळातले सगळे खडे विरघळेपर्यंतच हे बघा गुळाला छान उकळी फुटते. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता मिक्सरमधलं हे जे मिश्रण आहे याच्यामध्ये हा वितळलेला गूळ जो आहे तो घालायचा आहे. तो घालत असताना फक्त एकदम घालू नका. आणि हे बघा, हे करत असताना एखादा खडा वगैरे त्या गुळाच्या पाकात राहिला तरी काहीच काळजी करू नका. आणि मिक्सर चालू बंद चालू बंद असा करून तीन ते चार वेळा तो फिरवून घ्या. नंतर मिश्रण एकदा वर खाली असं करून घ्या. तुम्ही नीट बघितलं तर मिश्रणामध्ये आत्ता अजूनही अख्खे तीळ बरेच आपल्याला दिसत आहेत. याच्यामध्ये परत आपण थोडासा गुळाचा पाक घालतोय. आत्ताही तुम्हाला मी सांगते, खूप सगळा म्हणजे आपण गुळाचा पाक घालत नाही आहोत. आणि नंतर एकदा परत हे व्यवस्थित मिक्सरमधनं फिरवून घ्या. हे बघा, अगदी आता जर का तुम्ही बघितलं तर आपल्याला इथे छान लाडू वळता यायला लागतात.
कधीतरी आपल्या घरात अशी व्यक्ती असते जिला खूप गोड खायचं नसतं, अशांसाठी हा आपण थोडासा अगोड असा तिळगुळ तयार करतोय. कारण तिळगुळ केल्यानंतर आपल्याला नक्कीच वाटतं की आपल्या घरातल्यांनी तो अगदी आनंदाने खावा म्हणून. आणि आता उरलेल्या पाकातला परत थोडा पाक मी घालते ह्याच्यात आणि साधारणपणे दोन टेबलस्पून एवढा पाक आपण बाजूला ठेवलेला आहे. गरज पडली तरच त्याचा वापर करायचा आहे. आणि हे परत मिक्सरमधनं फिरवून घ्या. फक्त हे फिरवताना मिक्सर परत चालू बंद चालू बंद असा करायचा आहे. आणि आता मला वाटतंय की सगळा पाक इथे आपण घातला तरीसुद्धा चालतोय, त्याप्रमाणे मी तो सगळा पाक घातलेला आहे. पाकात हे बघा अजूनही एखाद दुसरा खडा दिसतोय. मी हे परत सांगते कारण आपण पाक अजिबात एकतारी वगैरे सुद्धा केलेला नाहीये. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्सरमधनं काढलंय, एकजीव केलेलं आहे आणि दुसऱ्या भांड्यात ते काढून घेतलेलं आहे. आता हाताला मी थोडंसं असं तूप लावून घेते. आता हे सगळं मिश्रण एकदा आपण असं अगदी छान मळून घ्यायचं आहे. गुळाचा आपण पाक घातलेला आहे. आपण जेव्हा असं मिश्रण हे मळून घेतो तेव्हा तो गुळाचा पाक परत अगदी छान ह्या सगळ्या मिश्रणाला लागतो आणि अगदी भराभर भराभर आपल्याला हे लाडू असे वळता येतात. या पद्धतीने जेव्हा तिळगुळ करतो तेव्हा आधी सांगितल्याप्रमाणे घरातल्या प्रत्येकाच्या आवडीने ते करता येतात आणि आपला पाक चुकेल का किंवा मग तो आपला तिळगुळ ठिसूळ होईल का, त्याच्या वड्या नीट पडतील का, असं कुठलंही टेन्शन आपल्याला राहत नाही. समजा थोडासा पाक तुमचा उरला तर नंतर तो पाक तुम्ही भाजीमध्ये किंवा आपल्या आमटीमध्ये वगैरे असा वापरू शकता, म्हणजे त्यामुळे वायासुद्धा तो जाणार नाही. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही तिळगुळ केलात आणि या पद्धतीने तो केला तर अजिबात चुकणार नाही. आणि तिळगुळाचा जो लाडू आपण बनवतोय त्याचा आकार असा मोठा ठेवा किंवा छोटा ठेवा, ती आवड तुमची आहे. या पद्धतीने आणि या सगळ्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे चाळीस लाडू तयार होतात. घरात सर्वांना आवडतील असे हे मऊसूत लाडू आठ दिवस छान टिकतात. बिना पाकाचा तिळगुळ कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. माझ्या सासूबाई आणि माझी आई यांच्यासोबतही आपण तिळगुळ व्हिडिओज केलेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आज तयार केलेले हे लाडूसुद्धा अगदी छान असे मऊसूत तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. तोपर्यंत तिळगुळ घ्या आणि गोड बोला.